नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये बराच वेळेला भाजी काय करावं हे सुचत नाही किंवा तुमच्या घरी पाहुणे आले त्यावेळेस तुम्ही अशी मोदकची भाजी करू शकता. तर ही मोदकची भाजी खायला खूप मस्त लागते आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. या भाजीला उंबरची भाजी किंवा मोदकची भाजी पण म्हणू शकता. तर ही अशी भाजी आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. इथं मी भाजीला लागणारं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. तर इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, तर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. दोन ते तीन चम्मच इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तीन चम्मच धने घ्यायचे आहे आणि एक ते दीड चमचा इथे तीळ घेतलेले आहेत आणि दोन अशा भेंडी विलायची घेतलेली आहे. तर ही मसाल्याची भेंडी विलायची आहे. एक चम्मच शहाजिरं घेतलेला आहे आणि दोन इथे मसाल्याचं फूल घेतलेले आहेत, तुम्ही करम फूल पण म्हणू शकता. आणि एक आपल्याला कलमी घ्यायची आहे, तर कलमी अगदी थोडी घ्यायची. एक चमचा इथे मी साधं जिरं घेतलेलं आहे आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला हिंग सोडून पूर्ण भाजून घ्यायचं आहे. इथं मी एक मोठा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथे आपल्याला दोन प्रकारचा मसाला बनवायचा आहे. एक तर आपल्याला ग्रेव्हीचा मसाला बनवायचा आहे आणि दुसरा आपल्याला मोदकमध्ये भरायचा तो एक मसाला बनवायचा आहे. तर त्याकरिता मी इथं वेगळा मसाला काढून घेतलेला आहे. तर यामध्ये मी शेंगदाणे, खोबरं, धने आणि तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, तर तव्यावर टाकून आपण हा मसाला भाजून घेऊया. सर्वात आधी आपल्याला हा ग्रेव्हीचा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर जास्त पण आपल्याला हा मसाला लाल भाजायचा नाही, अगदी अदरकच्चा ठेवायचा आहे, म्हणजे तेलामध्ये हा छान भाजला जातो. तर हा सर्व मसाला आपण भाजून घेऊया आणि हा दुसरा आपल्याला मोदकमध्ये भरायचा मसाला तो वेगळा भाजून घ्यायचा आहे. हे दोन्ही मसाले आपल्याला वेगवेगळे भाजून घ्यायचे आहे. हा मसाला थोडा जास्त प्रमाणात भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मसाले भाजून घेऊया. तर हे सर्व मसाले आपल्याला वेगवेगळे भाजायचे आहे. एकत्र भाजले तर काही मसाले कच्चे राहू शकतात. आणि हे कोरडा मसाला भाजून झाल्यावर आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा लालसर भाजून घ्यायचा. तर बघू शकता इथं आपला हा मसाला भाजून झालेला आहे. तर हा सर्वात आधी आपण ग्रेव्हीचा मसाला बारीक करून घेऊया. तर हा मसाला मस्त असा बारीक झालेला आहे. तर बघू शकता अगदी जास्त जाडाही नाही आणि जास्त बारीकही नाही करायचा.
तर अशा पद्धतीने हा मसाला आपला तयार झाला आणि हा मोदकमध्ये भरायचा मसाला हा पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. तर हा पण आपला मसाला असा मस्त बारीक झालेला आहे. सर्व मसाले अशा पद्धतीने वेगवेगळे बारीक करायचे आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये कांदा टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण अद्रक आणि लसूण पण टाकून घेऊया. एक काडी मी इथे कढीपत्त्याची घेतलेली आहे, ती टाकायची. यामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकायची आहे आणि याची मस्त अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी कांदा लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. मोदक बनवण्याकरता इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच गव्हाचं पीठ टाकायचं आहे. थोडं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला किंचित तिखट आणि हळद टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं. यामध्ये गव्हाचं पीठ टाकल्यामुळं मोदक आपले रस्स्यामध्ये फुटत नाहीत, छान येतात. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा गोळा मळून घेऊया. तर हा गोळा आपल्याला एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, तर असा सैल गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. गोळा मळून झाल्यावर यामध्ये अर्धा चम्मच तेल टाकायचं आणि आणखी थोडासा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं आपला हा गोळा मळून झालेला आहे, बाजूला ठेवूया. आणि मोदकमध्ये भरण्याकरता आपण जो मसाला तयार केला होता तो घ्यायचा. त्यामध्ये एक चमचा तिखट टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडी कोथिंबीर टाकायची, एक चमचा तेल टाकायचं आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला लिंबू साखर टाकायची असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. खूप मस्त लागतो हा मसाला. तर हा मसाला थोडा ओलसर ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार झालेला आहे. आपण भाजीची ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. इथे मी तेल अर्धी बुटकुलर तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. जिरं छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ही कांदा लसूण पेस्ट टाकायची आणि थोडी लालसर करून घ्यायचं आहे. थोडं लालसर झालं की यामध्ये आपण हा मसाला तयार केलेला तो यामध्ये टाकायचा आणि याला पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं. तर याचं मस्त असं तेल सुटल्यासारखं होतं तेव्हा समजून जायचं की आपला हा मसाला भाजून झालेला आहे. इथं मी एक चमचा कस्तुरी मेथी टाकलेली आहे, एक ते दीड चमचा तिखट टाकायचं, एक चमचा हळद टाकायची आहे आणि याला पण मस्त असं परतवून घ्यायचं आहे.
थोडा हा मसाला परतवून झाला की यामध्ये आपल्याला एक टमाटर मी इथे बारीक करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. यामुळं आपल्या भाजीला मस्त असा कलर येतो आणि खायला पण खूप मस्त लागते. तर अशा पद्धतीने आपला हा मसाला मस्त असा तयार झालेला आहे. इथे आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. गरम पाणी वापरल्यामुळं भाजीची चव बिघडत नाही आणि खूप छान लागते भाजी. तर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि या भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण मोदक तयार करून घेऊया. तर अगदी मोदक आपण बनवतो त्याप्रमाणे अशी छोटी गोळी घ्यायची आहे आणि त्याची एक वाटी बनवायची. हाताला चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावायचं आणि नंतर याची वाटी बनवायची आणि यामध्ये हा मसाला भरायचा आणि मोदकप्रमाणे याचं तोंड असं मिटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मोदक आपले तयार करून घ्यायचे. पुन्हा अशी वाटी बनवायची आणि त्यामध्ये मसाला भरून याचं पुन्हा आपण तोंड बांधून घेऊया. तर बघा असं मस्त असं चिटकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी पूर्ण मोदक तयार करून घेतलेले आहे आणि आपल्या रस्स्याला पण मस्त अशी उकळी आलेली आहे. तर बघू शकता इथे आपला रस्सा पण मस्त झालेला आहे. यामध्ये आपल्याला हे मोदक टाकून घ्यायचे आहे किंवा तुम्ही उंबर पण म्हणू शकता. चार ते पाच मिनटं यामध्ये हे शिजू द्यायचे आहे. शिजल्यावर मस्त असे वर येतात. तर तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनटं झालेली आहे. पूर्ण मोदक आपले वर आलेले आहे आणि छान शिजलेले आहेत. यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा. तर एक चमचा गरम मसाला आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. तर ही भाजी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप मस्त लागते. भाजीला रंगही खूप छान आलेला आहे आणि ही भाजी अगदी चविष्ट झालेली आहे. अशीच तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.